काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर नगर, नाशिक, मालेगाव या जिल्ह्यांमधील निवडून आलेल्या नवनिर्वाचित खासदार यांचा सत्कार आणि येणाऱ्या विधानसभेत काँग्रेसचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याविषयीची आढावा बैठक नुकतीच काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून कल्पनाताई जगदीश पांडे या आमदारकीचे निवडणूक लढविणार असून त्याबाबतचे त्यांनी चर्चा केली आहे. कल्पना जगदीश पांडे यांच्या सामाजिक, राजकीय आणि सामान्य जनतेविषयीच्या आजपर्यंत केलेल्या कामांचे त्यांना जनसामान्यातून गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी विधानसभेच्या आमदारकीच्या निवडणुकीत उभे राहण्यासाठी पाठिंबा मिळत आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना कल्पना जगदीश पांडे यांनी काँग्रेस पदाधिकारी यांच्या परवानगीनंतर त्या आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
नमस्कार, मी कल्पना जगदीश पांडे. आज तूप साखरे लॉन्स येथे महाराष्ट्र प्रदेशवर नगर जिल्हा आणि नाशिक जिल्ह्यासाठी कार्यकर्त्यांचा ग्रामीण आणि शहराचा मेळावा झालेला आहे. त्या प्रसंगी आज इथे महाराष्ट्र राज्याचे प्रभारी तसेच माननीय महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि महाराष्ट्राचे आजचे प्रदेश अध्यक्ष नानासाहेब पटोले, आमच्या खासदार लाडक्या शोभाताई बच्छाव व सर्व कार्यकर्त्यांसह खुशीने आणि आनंदाने आज मेळाव्याचं संपन्न झालेलं आहे. पण बऱ्याच दिवसापासून मी कल्पना जगदीश पांडे 2007ला व 2012ला काँग्रेस पक्षातर्फे पूर्व विभाग पंचवटीतनं दोनदा निवडणूक लढवलेली आहे. निवडणूक लढवणं हा माझा हेतू नसून समाजकारण हा माझा मानसिक ध्येय आहे आणि समाजाला पूर्ण खात्री आहे की कल्पनाताई आज गेल्या 30 वर्षापासून, 35 वर्षापासून माझं हे पर्सनल काम समाजासाठी प्रत्येक स्तरात, शालेय असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, सांस्कृतिक असेल किंवा क्रीडात्मक असेल, सगळीकडे कामाचा आज आढावा माझा चालू आहे गेल्या 30 वर्षापासून. तसेच नाशिकचे पहिले नगराध्यक्ष ब्रिटिश काळाच्या आधीचे रामचंद्र जगन्नाथ पांडे यांची नातसून या नात्याने ते सुद्धा आज पहिले नगराध्यक्ष 1936 साली होते आणि ज्यांनी नगराध्यक्ष पद फक्त तेच न भूषवता ब्रिटिशांना पळवण्यासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, आर्थिक योगदान दिलेलं आहे, बौद्धिक योगदान दिलेलं आहे. तसेच आज ते स्वातंत्र्य सैनिक होते, फ्रीडम फायटर होते रामचंद्र जगन्नाथ पांडे, त्यांची मी नातसून आहे. पण फक्त नातसून आहे म्हणून मला पब्लिकनी ताई विधानसभा लढा असं न सांगता त्यांनी माझं कार्य आज गेल्या अनेक वर्षापासून ते बघत आहे. आणि तसंच भटक्या विमुक्तांचे नेते, लोकनेते जीजी चव्हाण यांची कन्या या नात्याने देखील लोकांची एकच तळमळ आहे की आमची कल्पनाताई, पांडेताई गोर गरिबांसाठी, भटक्या विमुक्तांसाठी, झोपडपट्टीवासियांसाठी, रस्त्यावर राहणाऱ्यांसाठी नाशिकच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर काम केलेलं आहे आणि जर त्या पक्षात आणि सत्तेत असल्या तर खूप चांगल्या प्रकारे काम करू शकतात ही लोकांना खात्री आहे. म्हणून आज लोकांच्या इच्छेनुसार आणि लोकांच्या आग्रहास्तव मी काँग्रेस पक्षातर्फे कल्पना जगदीश पांडे पूर्व विधानसभा मतदारसंघातून फॉर्म भरत आहे, लोकांच्या सांगण्यावरून, लोकांच्या इच्छेनुसार. तसेच मी आता माननीय थोरात साहेब, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि माननीय पटोळे साहेब, तसेच आमच्या लाडक्या खासदारताई शोभाताई शरद आहेर, तसेच उपाध्यक्ष मदन भाऊ जाधव यांच्या सगळ्यांशी चर्चा करून, जनतेशी चर्चा करून आपल्यासमोर हे एक नम्र निवेदन देत आहे. आपल्या सर्वांची इच्छा असेल तर ही तुमची ताई खरोखर 5 वर्ष वाया न घालवता, पंचवटी हा कुंभनगरीचा भाग आहे आणि मी खरोखर मनाने तनाने तुमच्यासाठी कार्य करू शकते. मला कोणालाही विरोध करणं किंवा लढणं हा माझा हेतू नसून त्या 5 वर्षाचा आणि येणाऱ्या GRचा, येणाऱ्या निधीचा मी पुरेपूर चांगल्या प्रकारे वापर करून जनतेमध्ये त्याचा पूर्णपणे फायदा देऊ शकते, हे सर्व लोकांना खात्री आहे. आपण सर्वांनी सांगितल्याप्रमाणे मी आज वरिष्ठांशी चर्चा करून विधानसभेचा फॉर्म भरत आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय पंचवटी पूर्व विभाग.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.